सांगली जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दोन मुलीसुद्धा झाल्या होत्या. आता दोन मुली झाल्यानंतर सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. मुली लहानाच्या मोठ्या होत होत्या, आईवडील त्यांची चांगली काळजी घेत होते. बघता बघता बरेच दिवस निघून गेले होते. मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर अचानक त्या ठिकाणी असणारं जे नवरा बायकोचं जोडपं आहे त्यापैकी ती जी बायको आहे त्या बायकोला कॅन्सर झाला आणि त्या कॅन्सरमुळे त्या बायकोचं निधन झालं. आता बायकोचं निधन झाल्यानंतर घराची सगळी जबाबदारी त्या ठिकाणी असणाऱ्या त्या पुरुषावर आली आणि तो पुरुष त्या ठिकाणी त्याची आणि त्याच्या दोन मुलींची काळजी घेऊ लागला आणि त्याच पद्धतीनं राहू लागला. पण मात्र बायको गेल्याचं मोठं दुःख त्या पुरुषाला होतं, पण मात्र तरीसुद्धा तो त्याला या संपूर्ण गोष्टीमधून सावरत होता, जगत होता आणि मुलींची काळजी देखील घेत होता. बघता बघता बरेच दिवस बरेच वर्ष निघून गेले. मुली लहानाच्या मोठ्या झाल्या होत्या आणि त्यांचे लग्नाचे वय देखील झाले होते. आता त्यांचं लग्नाचं वय झाल्यानंतर बापाने दोनही मुलींचे लग्न लावून दिले आणि थाटामाटात त्यांचे लग्नसुद्धा पार पडले. आता मुलींचे लग्न लागल्यानंतर तो जो नवरा आहे, तो जो पुरुष आहे तो घरामध्ये एकटाच राहत होता. मग एकट्याचं जीवन कशा पद्धतीनं असतं, खाण्याचे हाल होतात, सगळ्या काही गोष्टी मिळत नाहीत, त्यामुळं तो मोठ्या प्रमाणात परेशान झालेला होता आणि घरामध्ये एकटाच राहत होता. मग त्याची ही अवस्था आजूबाजूच्या लोकांना, पाहुणे रावण्यांना, नातेवाईकांना सहन होत नव्हती. म्हणून त्या पंचेचाळीस वर्षीय पुरुषाचं पुन्हा एकदा लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग पुन्हा एकदा लग्न लावून द्यायचं ठरवल्यानंतर त्याला विचारलं, तो लग्नाला तयार झाला आणि त्याच्यासाठी एक सत्तावीस वर्षाची नवरीसुद्धा पाहिली. आता हा पंचेचाळीस वर्षीय होता, त्याच्यासाठी एक सत्तावीस वर्षीय मुलगी म्हणजे नवरीसुद्धा बघितली. दोघा जणांचं थाटामाटात लग्नसुद्धा पार पडलं आणि लग्न पार पडल्यानंतर आता त्याचा संसार सुखाचा होईल, त्याचे एकटेपणा दूर होईल असं अनेकांना वाटत होतं. आता लग्न झाल्यानंतर काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर अवघ्या सतरा दिवसामध्येच त्या पुरुषाचा संसार उद्ध्वस्त झाला आणि त्याचा त्या ठिकाणी जीव गेला, कारण की त्यानं सत्तावीस वर्षीय महिलेसोबत लग्न केलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सांगली जिल्ह्यामधील कुपवाडामधल्या एकतानगरमध्ये घडलेली घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारे एक पंचेचाळीस वर्षीय पुरुष आहेत, अनिल लोखंडे असं त्यांचं नाव आहे. काही वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालेलं होतं आणि सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुली देखील होत्या. पण मात्र मुलींचे लग्नाचे वय झाल्यानंतर दोन्हीही मुलींचे लग्न लावून दिले. थाटामाटात मुली त्यांचे त्यांच्या सासरी निघून गेल्या आणि ते जे अनिल लोखंडे आहेत त्यांच्या बायकोला काही दिवसापूर्वी कर्करोग म्हणजे कॅन्सर झाला होता, त्यामुळं त्यांचं निधन झालं होतं आणि घरामध्ये एकटेच अनिल लोखंडे राहत होते. मग घरामध्ये एकटेच राहत असताना खाण्यापिण्याची व्यवस्था होत नव्हती, कधी ह्या पाहुण्याकडं कधी त्या पाहुण्याकडं, घरामध्ये एकट्यानं काय करावं कसं जागावं असा प्रश्न त्यांच्यासमोर वारंवार पडत होता. म्हणून पाहुण्या रावण्यांनी त्यांचं दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवलं. मग दुसरं लग्न लावून द्यायचं ठरवल्यानंतर त्यांच्यासाठी सातारा जिल्ह्यातील वडी गावामधली एक मुलगी पाहिली आणि त्या मुलीचं वय अवघं सत्तावीस वर्षे होतं. आता अनिल यांचं वय पंचेचाळीस वर्ष होतं तर त्या नवरीचं वय सत्तावीस वर्षे होतं. पण मात्र तरीसुद्धा पाहुणे रावणे मुलींचे घरचे त्यासोबत लग्न करून द्यायला तयार झाले आणि ह्या दोघा जणांचं लग्न सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी अगदी थाटामाटात मोजक्या लोकांमध्येच पार पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर अनिल यांचं जे एकाकी आयुष्य होतं ते आता दूर होणार होतं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये नवरीसुद्धा आली होती, म्हणून सगळं काही सुरळीतपणानं होईल असं त्यांना वाटत होतं. आता लग्न झाल्यानंतर त्या दोघा जणांचा संसार सुखाचा झाला, सगळं काही झालं. पण मात्र या पंचेचाळीस वर्षीय अनिल यांनी त्यांची जी बायको आहे सत्तावीस वर्षीय, हिच्यासाठी हिच्यावर लग्नानंतर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकला आणि दबाव टाकल्यानंतर या दोघांमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात होऊ लागला. मग सतत या ठिकाणी वादविवाद होत असताना तो नवरा बायकोवर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत असताना ती जी बायको आहे तिला मोठ्या प्रमाणात राग आला आणि तारीख आली दहा जून दोन हजार पंचवीसची. दहा जून दोन हजार पंचवीसला देशामध्ये राज्यामध्ये वटसावित्री पौर्णिमा होती आणि या वटसावित्री पौर्णिमेच्या रात्रीत साडे अकरा ते साडेबाराच्या सुमारास त्या नवऱ्यानं त्या महिलेकडं मागणी केली आणि तिनं त्याला विरोध केला आणि विरोध करत असताना दोघांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर त्या बायकोनं नवरा झोपेत असताना तिच्यावर कुऱ्हाडीनं वार केला आणि नवऱ्याला कुऱ्हाडीनं मारून त्या ठिकाणी ठार केलं. ठार केल्यानंतर या सगळ्या प्रकरणाची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर ती जी आरोपी महिला आहे, बायको आहे, तिला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली. बघा आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर अनेकांनी हळहळ व्यक्तसुद्धा केलेली आहे. आता पंचेचाळीस वर्षीय पुरुष होता, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं, नव्यानं पुन्हा एकदा आयुष्य जगावं, आपल्या जीवनामध्ये कोणीतरी यावं अशी त्याची इच्छा होती आणि पाहुणे रावणांनी त्याचं दुसरं लग्न लावून दिलेलं होतं. पण मात्र तिची दुसरी त्याची बायको होती सत्तावीस वर्षीय, त्या महिलेला जर त्यासोबत लग्न करायचंच नव्हतं, त्याच्यासोबत राहायचंच नव्हतं, तर तिनं सुरुवातीलाच त्याला नकार द्यायला पाहिजे होता, लग्न करायचं नाही म्हणायला पाहिजे होतं. पण मात्र तरीसुद्धा लग्न करताना नवरा बघताना ती सगळं काही हो म्हणली, पण मात्र जेव्हा त्याच्यासोबत राहण्याची वेळ आली तेव्हा मात्र तिनं त्याला विरोध केला आणि त्याचा जीव घेतला. म्हणून त्या महिलेवर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी मागणी अनेकांनी केलेली आहे.
पण मात्र ज्या पद्धतीनं त्या पुरुषांनी सुद्धा त्या महिलेसोबत लग्न केल्यामुळं काही जण त्या पुरुषावर देखील टीका करत आहेत. पण मात्र कोणालाही वाटतं की आपला संसार सुखाचा व्हावा, एकटेपणाचं आयुष्य कसं जगावं म्हणून त्यानं लग्न केलं. त्याच्यासोबत नेमकं काय घडेल हे त्यालासुद्धा माहीत नव्हतं. पण मात्र अखेर त्याच्यासोबत अशा पद्धतीनं घडलं आहे आणि पंचेचाळीसव्या वर्षी त्याचं जीवन त्याच्याच दुसऱ्या बायकोनं संपवलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.